नमस्कार, मी वंदना, Vandana's Pure Veg Kitchen तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाची अतिशय झटपट होणारी चिक्की किंवा आपण त्याला पापडीही म्हणू शकतो. यासाठी फार इन्ग्रेडियंट्स किंवा म्हणजे साहित्य लागत नाही त्याला. त्यासाठी आपल्याला फक्त पाहिजे 1 वाटी तीळ, 1.5 वाटी गूळ, किसलेला गूळ आहे आणि हा गूळ कोणताही घेतला तरी चालेल, सेंद्रिय घ्या किंवा दुसरा घेतला तरी चालेल, आणि 2 चमचे तूप. आता सर्वात प्रथम आपण तीळ जे आहे ते मस्तपैकी छान मंद आचेवर भाजून घेणार आहोत. सर्वात प्रथम हे 1 वाटी तीळ आहे आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. तीळ हे अतिशय खमंग भाजले गेले की आपली तिळाची पापडी जी आहे अतिशय चांगली होते आणि कुरकुरीत पण होते आणि चव खूप छान लागते. महत्त्वाचं म्हणजे तिळामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ई असतं, तसंच तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमही असतं. हे जे कॅल्शियम आहे ते हाडांसाठी प्रचंड चांगलं असतं. कॅल्शियम जे असतं ते हाडांसाठी खूप छान चांगलं असतं आणि त्यामुळे हाडंही मजबूत होतात. तर आपण ही जी रेसिपी आहे, आपण ही जी तिळाची पापडी जी आहे ही आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही खायला देऊ शकतो आणि लहान मुलांना तर खूप आवडते ही. तीळ जे आहे आपण कमी गॅसवर भाजून घेतलेले आहेत. आता तीळ मस्त असे फुलायला लागले की समजून घ्यायचं की भाजले ते एकदम छान, आणि ते हे भाजलेले तीळ जे आहे ते एका ताटात आपण काढून घेऊ आधी. आता यानंतर आपण पाक करायला घेणार आहोत. गुळाचा पाक बनवण्याआधी आपण ज्यावर आपण तीळपापडी बनवणार आहोत त्यावर तूप लावून घेऊ. बेलनाला पण लावा आणि पोळपाटात पण लावा, म्हणजे नंतर मग आपल्याला घाई नाही होणार. आता यानंतर आपण कढईमध्ये 1 चमचाभर तूप टाकून त्यात गूळ मेल्ट करून घेणार आहोत. हा 1.5 वाटी गूळ आहे. कमी गॅसवरच मेल्ट करायचा आहे गूळ. गुळामध्ये व्हिटॅमिन B1, B3, B9 आहे. तसेच गूळ हे एक आपल्या रिफाईंड शुगरला चांगला ऑप्शन आहे. त्याऐवजी रिफाईंड शुगरऐवजी आपण गुळाचाही वापर कुठेही करू शकतो. हेल्दी ऑप्शन आहे खूप. गुळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण आपल्या शरीरातलं इन्क्रीज होतं. तसंच गूळ हा एक इम्युनिटी बूस्टर पण आहे.
किंवा त्यांनी आपली भूक जी आहे ती पण पटकन शमते. आता गूळ हा पूर्ण तुपामध्ये मस्त मेल्ट झाला आहे. आता याची जी पाक जो आहे तो परफेक्ट कसं झाला हे कसं चेक करायचं, तर त्याची थोडंसं एक थेंब थंड पाण्यात टाकायचं, आपल्या नॉर्मल पाण्यात टाकलं तरीही चालतं. आणि असं याची गोळी होते का ते बघायचं. हां, होते गोळी, पण याची जी गोळी होते आणि याची जी गोळी होते ही अशी चिकटून अशी साईडला जाते. तर असं नाही व्हायला पाहिजे, आपल्याला कडक व्हायला पाहिजे, आपल्याला कडक चिक्की पाहिजे ना म्हणून. तर आपण अजून 5 मिनटं, तर आपण अजून 1-2 मिनटं त्याला छान मस्त हलवून घेऊ. आता 1-2 मिनटांनी आपण परत एकदा चेक करू. आता गुळाच्या पाकाचा कलरही चेंज झाला आहे. आता आपण एकदा पुन्हा चेक करू की आपला पाक रेडी आहे की नाही. याची मस्त गोळी पण होते आणि हा जो पाक आहे हा थंड झाल्यावर असा आवाज येतोय, म्हणजे आपला पाक रेडी आहे. आता गॅस बंद करायचा आणि यापुढची प्रोसेस अतिशय फास्ट करायची आहे. पूर्ण तीळ ओतून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स झालेलं तीळ आणि गुळाचं मिश्रण जे आहे ते आपल्याला पोळपाटावर ओतून घ्यायचं आहे. आता साधारण 1 मिनिटभर थांबून आपण ही तीळ पापडी आहे ही छान पद्धतीने लाटून घेणार आहोत. म्हणजे हे बेलनाला आपल्याला आपली जी पापडी ती चिकटणार नाही. साधारण अशी पातळच ठेवायची पापडी. पापडी ही पातळ असली तेवढी छान लागते. सगळ्या साईडनी छान अशी लाटून घ्यायची, कुठे जाड राहता कामा नये. आता जोपर्यंत आपली तीळ पापडी गरम आहे तोपर्यंतच आपण सुरीच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. तर याला आपण कसाही शेप देऊ शकतो, शंकरपाळ्यांचा, स्क्वेअर. अतिशय छान पद्धतीने आपली बनवून तयार झाली. एक 5-10 मिनटं थांबायचं आणि मग नंतर आपण काढू शकतो ती. अजून गरम आहे खूप, तर एक 5-10 मिनटं रेस्ट होऊन द्यायचं हे मिश्रण. आपण ह्या ज्या आपण तीळपापडी बनवली आहे याचे तुकडे करून घेणार आहोत. थोडंसं कोमट असताना तुकडे करून घ्यायचे म्हणजे इझी होतं. अशा पद्धतीने आपली तिळाची पापडी अतिशय छान पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. ही अतिशय कमी वेळात होते आणि अतिशय रुचकर लागते खाण्यास. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much.